नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आर्या रघुनाथ हिंगमिरे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी तुम मी एक पुस्तक वाचले आहे. हे या पुस्तकाचे नाव चांग चांगला मित्र आहे. या पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे. मी तुम्हाला आता या गोष्टीचं गोष्टी सांगायला सुरुवात करणार आहे. या गोष्टीचं नाव आहे राम आणि श्याम. रामाला त्याच्या स्टॅम्प संग्रहाचा खूप अभ्या अभिमान होता. श्याम, जो त्याचा वर्गमित्र होता, त्यालाही स्टॅम्प गोळा करायला आवडत असे. रामकडे असलेले वन्य प्राण्यांवरचे काही स्टॅम्प त्याला हवे होते. बहुतेक मुलांनी त्यांची देवाणघेवाण केली, परंतु रामला त्याचे कोणतेही स्टॅम्प दाख दाखणे नव्हते दाखवले नव्हते. एके दिवशी रामने स्टॅम्पची देवाणघेवाण करण्याची कोणाशी इच्छा आहे का हे पाहण्यासाठी शाळेत काही स्टॅम्प आणले. रामकडे स्टॅम्प दोन वाघांवर, एक हत्तीवर, चार असे स्टॅम्प होते. श्यामला रामचे स्टॅम्प हवेत होते. राम काही मिनिटांसाठी बाहेर गेला गेल्यावर श्यामने पटकन त्याच्या बॅगे बॅगमधून स्टॅम्प चोरले. रामने सर्वत्र शोध घेतला. त्याच्या वर्गमित्रांना विचारले, पण त्यांनी काहीही पाहिले नाही असे सांगितले व ते शांत बसले. पण दे नेहाने श्यामला पाहिले होते. आपण आपल्या सर्व जागा तपासू, नेहा म्हणाली. श्याम स काळजीत दिसत होता. श्याम काळजीत दिसत होता, कारण त्याला माहीत होते की त्याने एक वाईट गोष्ट केली आहे. त्याने स्टॅम्प जमिनीवर टाकले आणि अचानक रामला हाक मारली, इथे पली पलीकडे आहेत बघ तुझे स्टॅम्प, श्याम म्हणाला. राम इतका आनंदी झाला की त्याने ते स्टॅम्प श्यामला बक्षीस दिले. त्या गोष्टीचा श्यामला लाज वाटली. यातली यानंतर त्याने कधीच चोरी केली नाही. मी आता तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे घड्याळ. रोहनच्या खोलीत एका शेल्फवर एक छोटेसे घड्याळ उभे होते, जे नेहमी उदास दिसत असे. हात असना अस हात असण्याचा काय उपयोग असा विचार करून घड्याळ दुःखी झाले होते. मी माझ्या हातासोबत काहीच करू शकत नाही. त्या त्या संध्याकाळी मांजरीने टेबलवर उडी मारली आणि घड्याळ पडले. त्याचे हात तुक हात तुटले. घड्याळ घड्याळ निरोगी बनले. रोहनने तु तुटलेले घड्याळ खाली काढून ठेवले. मला आता डस्टबिनमध्ये टाकले जाईल. माझे हात होते तर मी उपयोगी होतो. या विचाराने घड्याळ रडू लाग लागले. रात्री झोपेत असताना रोहनच्या खोलीत एक परी उडत आली. तिला कोणाचा तरी रडण्याचा आवाज आला. तरी आजूबाजूला तिला घड्याळातून अश्रू ओळखताना दिसले. तिने ठेव टेबलवर बसून तुकड तुटलेल्या हातांबद्दल घड्याळाकडून जाणून घेतले. मला विचार विचार करू दे. मला वाटते की मी तुला नवीन हात देऊ शक शकते. तिने घड्याळावर जादूची फुंकर मारली. आता घड्याळाला नवे सुंदर हात आले. जेव्हा सूर्य उगवला तेव्हा तिने घड्याळाचा निरोप घेत आहे बाहेर उड्डाण केले. घड्याळाने वाचून उत्तर दिले. रोहनने जागा झाला. घड्याळ दुरुस्त. धन्यवाद.